श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी महाराजांची सेवा केल्याने अनेक सेवेकरांना अनुभव आला आहे. तसाच आपल्या अशाच एका सेवेकऱ्यांना अनुभव आला आहे. तर हा अनुभव मी त्यांच्या शब्दात तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर श्री स्वामी समर्थ. दिनांक बारा, चौदा व सोळा नोव्हेंबर दोन हजार सोळा श्री क्षेत्र काशी येथे राष्ट्रीय सत्संग मेळावा होता. लाखोच्या गर्दीने समर्थ सेवेकरी काशी विश्वेश्वराकडे राष्ट्रकल्याणाचा संकल्प घेऊन गेले. परंतु याच काळात घरात डेंग्यू, चिकनगुनिया या आजारांचा प्रादुर्भाव झाल्याने व दवाखान्यात ॲडमिट असल्याने आम्हा परिवारास काशी क्षेत्री सेवा रुजू करता आली नाही. कुठले पाप भोग वाट्याला आले, आपण खरंच खूप दुर्भागी आहोत असाच विचार मनात येऊन अंतकरण गैवरून आले. मनाची खूप घालमेल वाढत चालली होती. शेवटी दिनांक सोळा उजाडली व डोळ्यातून अश्रू वाहू लागले की मनात तोच सतत की आपल्याला काशी क्षेत्री परमपूज्य गुरुमाऊली समेत सेवा रुजू करण्यास जाता आले नाही व शेवटी माझ्याच नशिबाला कर्माला नाव ठेवत राहिले. दोन रात्र रडत रडत काढल्या व माऊली महाराजांना विनवणी करीत राहिले. त्याच दिवशी आम्ही परिवाराने घरच्या घरी शंकराचे पिंडीवर व रुद्रयंत्रावर शंकराची सर्व सेवा महामृत्युंजय मंत्र म्हणून अभिषेक करून सेवा केली व परमपूज्य गुरुमाऊलींना अशी विनवणी केली की गुरुमाऊली, मी काशी यात्रेला येऊ शकले नाही, पण आम्ही जी सेवा केली ती जणू काही काशी येथेच केली. ती सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या अशी विनवणी खूप रडत रडत केली. सोबत श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ ही केला. दिनांक सतराला मी व परिवार आमच्या डोलेवाडी बालसंस्कार केंद्रात गेले. तेथील महिला सेवेकरी मला भेटली व म्हणाले, ताई तुम्ही कोणाबरोबर होत्या? संगमनेरला तुम्ही कधी परत आल्या? मी ता मी त्या ताईंचे बोलणे ऐकून एकदम थक्क झाले. त्यांना म्हटले, मी तर काशी यात्रेला आलेच नाही, आजारपणामुळे मी घरीच होते. त्यावर त्या हसल्या व म्हटल्या, का खोटं बोलताय ताई, आपण तर काशीला दिवसभर सोबत होतो, आपण सोबत जेवलो, सोबतच सर्व सेवा पाठ त्रिपिंडी विधी केल्या. हे त्यांचे उद्गार ऐकून मी रडायला लागले. नंतर केंद्रातील चार ते पाच महिलांनी सुद्धा सांगितले की ताई, आपण काशी यात्रेला आल्या, आपण सर्वांनी सेवा केली, आम्ही तुम्हाला चांगले ओळखतो, त्यामुळे एकशे एक टक्के तुम्ही काशीला सेवेसाठी होतात. आता हे सगळं माझ्या विचारांच्या, बुद्धीच्या, कल्पनेच्या पुढे चालले होते. काहीच सुचत नव्हते. इतर दुसऱ्या महिला सेवेकरी सुद्धा म्हणाल्या की ताई तर काशीला न जाता इथे बालसंस्कार केंद्रातच होत्या. नंतर शेवटी श्री स्वामी समर्थ व माऊलींच्या फोटोंसमोर जाऊन मुजरा केला व रडू लागले. शेवटी कळाले की माझी इच्छा काशीला जाण्याची होती, ती पूर्ण झाली व घरी केलेली सेवा परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी अर्पण झाली. तसेच मी संगमनेरच्या महिला सेवेकरांना का दिसावे? खूप गहन अगाध लीला ही गुरुमाऊलींची आहे. नंतर आठवले की गुरुचरित्रातील चौवेचाळीसावा अध्याय श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी श्री गुरूंनी आपल्या सामान्य भक्ताला श्रीशैल्य यात्रेस सूक्ष्म रूपात जसे नेले तेच गुरुचरित्र आजही घडत आहे. असे की श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती महाराजांचे एकत्रित सगुण रूप धारण करणारे दुसरे तिसरे कोणी नसून श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली आहे. गुरुमाऊलींनी आपल्या सेवकाला योग्यता नसताना काशी क्षेत्रात घेऊन गेले व आपल्या सेवेकऱ्याची इच्छा लेकरांच्या हट्टाप्रमाणे माझाही हट्ट पूर्ण केला. तर या ताई म्हणतात, या अनुभवावरून एकच म्हणावेसे वाटते की श्री स्वामी समर्थ महाराज व कलियुगातील श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली वेगळे नसून एकच आहेत. रविवारी परत सेवेसाठी परमपूज्य गुरुमाऊलींकडे गेला असता मला पाहिल्यावर माऊलींना खूप हसू आले. मी तर दर्शन घेतल्यावर रडायला लागले व खूप गैवरून आले की आपण माऊलींना खूप त्रास दिला. पण माऊलींच्या हातात अनुभवाचा पेपर देत होते. पेपर न बघता परमपूज्य गुरुमाऊली बोलले, आम्हाला सर्व विदित आहे, तुम्हीच हा अनुभव सांगा. हीच बातमी दिंडोरी दरबारातील स्टाफ सेवेकरी पण सांगत होती की ताई आम्हाला भेटल्या व त्या एकट्याच आमच्याच सेवेला बसल्या, त्या तर आपल्या स्टाफमध्ये येत नाही. तेव्हा माऊली त्यांना म्हणाल्या की त्यांना सेवा करू द्या, त्यांच्या सेवेत व्यक्त येऊ देऊ नका, त्यांच्याशी कोणीही बोलू नका. म्हणजे मी घरी सेवा करत असताना अनेक सेवेकरांना काशीत दिसले. परमपूज्य गुरुमाऊली पुढे बोलले की हा संदेश आम्हीच तुमच्यापर्यंत पोहोचवला असे म्हणून गुरुमाऊलींनी त्या क्षणाला डोळे पुसले. खरोखर माऊली त्रिकालज्ञानी आहेत. अगाध ही लीला गुरुमाऊलींची, अनंत उपकार गुरुमाऊलींचे, ही महती शब्दाने सुद्धा वर्णन करता येत नाही. हे निर्विवाद सत्य, स्वामींचे चैतन्य रूप साक्षात गुरुमाऊलींचेच रूप. श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. धन्य आपली माऊली.
तर ह्या ताईंचा अनुभव किती मोठा आहे तर बघा स्वामी भक्तांनो, आपले स्वामी आपल्या आपली जर इच्छा असेल तर आपली सेवा करवून घेतात. तर या ताईंचा किती छान हा अनुभव आहे. तुम्हालाही असा अनुभव आला असेल, स्वामींचा कोणताही छोटा मोठा अनुभव आला असेल तर प्लीज मी माझ्या जीमेल I D description बॉक्समध्ये देत आहे, त्यावर तुम्ही मला मेलही करू शकतात किंवा कमेंट बॉक्समध्येही टाकू शकतात. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, स्वामींच्या नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.